हाय सर्वांना जय भीम. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कसे आहात, कशा आहात माझ्या सर्व आशाताई आणि गटप्रवर्तक ताई? हॅपी दिवाळी. पैसे जमा झालेत का सर्वांचे? केंद्राचे व्हायचे आहे बरं, कारण की केंद्राचं बहुतेक मला वाटते आज त्यांनी हे पाठवले तुमचे अकाउंट नंबर वगैरे. होईल एक दोन दिवसात. हाय सर्वांना जय भीम. सर्वांना हे दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाओ आणि दर महिन्याला पेमेंट मिळो, म्हणजे मिळणारच आहे दर महिन्याला, अशा माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा आहे. तर आज मी माहिती नाही सांगत, पण आज महत्त्वाचा मुद्दा घेते मी. एका ताईची अशी कमेंट होती की तुम्ही नुसती माहिती म्हणजे अशी सांगता माहिती, पण तुम्ही जेव्हा ऑनलाईन कामाचं हां ऑनलाईन कामाच्या कमेंटवर होती, तर तुम्ही फक्त इथं भाषण देता, म्हणजे त्या व्हिडिओवर सांगता, पण नेमकी नेमकं आम्हाला ग्राउंड लेवलवर असं काम करावं लागतं. आता काम कोणाला नाही करावं लागत, तुम्हाला करावं लागते. मी पण एक गटप्रवर्तिकाच आहे आणि मला पण काम करावं लागते. पण सगळेच कामं करणं आवश्यक आहे काय? हे काय म्हणते, बैलासारखं मुंडकं असं असं हलवणं आवश्यक आहे काय? ज्या जे काम तुमच्या क्रायटेरियामध्ये बसत नाही, मी आवर्जून सांगते, तुम्ही कामावर आधारित मोबदल्यावर आहात. मी याच्या म्हणजे जबाबदारीनं सांगत आहे की तुम्ही कामावर आधारित आहात आणि तुमचे हक्क, तुमच्या मर्यादा तुम्ही समजल्या पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही काम केलं पाहिजे. बरोबर आहे? मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही आता मला लाईव्हमध्ये बोलू शकता. नंतर मग मला कमेंट करता तुम्ही की तुम्ही असं सांगता इथून व्हिडिओवर आणि नंतर मग आम्हाला ग्राउंड लेवलवर खूप त्रास होते. आणि तुम्ही त्याला हे करा ना की आमचं जे काम आहे आम्ही तेच करणार, इतर कामं आम्ही कर. आता मी एक व्हिडिओ बनवला होता त्या दिवशी की एक तारखेपासून आपलं जे आहे ऑनलाईन कामावर बहिष्कार आहे. कशासाठी सांगितलं होतं मी? युनियनचं पत्र आहे आणि कृती समितीचं पत्र आहे, म्हणून मी तुम्हाला ती माहिती सांगितली. आता माझा हेतू त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती सांगण्याचा होता, ना की तुम्हाला काही ते अधिकार प्राप्त करून द्यायचा. प्राप्त अधिकार कना कधी करायला लागेल तुम्हाला? मी काही मुख्यमंत्री नाही, मी काही काय म्हणते राष्ट्रपती नाही, आणखी काही आहे नाही मी कोणत्या ह्याच्यात. तर मी बाकीचं काही नाही, पण मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो, मी तुम्हाला माहिती सांगू शकतो. म्हणजे मी जर माहिती सांगितली तुमच्या ज्ञानात भर पडते, बरोबर आहे? म्हणजे जेवढी माझ्या लेवलनं जशी मला माहिती वाटते की नाही बा ही माहिती आपण यांना सांगितली पाहिजे, त्या त्या त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती सांगते. पण काही लोकांचे जे असल्या कमेंट असल्या की मग थोडं म्हणजे जीवावर येते. तसे सर्व जेवढ्या आशाताई आहे, जेवढ्या गटप्रवर्तकताई आहे, सर्वांच्या कमेंट चांगल्याच असतात. पण एखादी असते, मला वाटते ते ओळखी विळखीची राहत असेल आणि म्हणजे कसं जलसी फील करतात काही काही लोक की ही कशी काय व्हिडिओ करते आणि ही कशी काय माहिती देते, हिला कुठून माहिती भेटते एवढी. तर मी कसं आहे ना, माझ्याकडे भरपूर हे बघा, माझ्याकडे पुस्तके भरपूर आहेत आणि पुस्तकी ज्ञान तर आहेच आणि मी अपडेट राहते. ज्या news वगैरे असतात आणि माझ्या घरी संविधान पण आहे, संविधानाचं सर्व ज्या काही माहिती असतात त्या, आणि जिथं ज्या अधिवेशनाला गेली मी तिथून मी पुस्तकं आणल्याशिवाय राहत नाही. हे बघा, जिथं जिथं माझं अधिवेशन राहते, माझ्या घरी गट्टेच्या गट्टेच आहे पुस्तकाचे, बघू शकता तुम्ही. हा बघा, आणि हे नुसते वैचारिक पुस्तकं आहेत हे. आणि अपडेट याच्यासाठी राहावं लागतं की आपल्यावर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे. मग मी त्या दिवशी कमेंटमध्ये हेच सांगितलं की ताई तुम्ही अशी कमेंट केल्यापेक्षा तुम्ही स्वतः प्रतिकार करा. म्हणजे तुमच्यावर जर लादत असेल काम, आता त्यांना माहिती आहे, सर्व लोकांना माहिती आहे की आता सध्या कामावर बहिष्कार आहे, मग तुम्ही काम करायचं का नाही काम करायचं, का बरं करायचं? कारण ते पत्र तुम्ही दाखवा ना, ते पत्र दाखवून तुम्ही हे करू शकता. मग कसं आहे, तुम्ही शासनाकडून एक पत्र काढून घ्या, असं त्या ताईचं म्हणणं होतं. आता शासनाकडून एवढे सारे पत्र युनियननी काढले, खूप सारे पत्र काढले, पण त्याच्यावर अंमलबजावणी कोणाला करावं लागेल? तुम्हाला का त्या युनियनवाल्याला सांगा. त्यानं पत्र काढले, आता खूप सारे पत्र काढले. आता बायो आता उदाहरणार्थ एक सांगते मी तुम्हाला. हाय ममता ताई, हाय. तर उदाहरणार्थ एक गोष्ट सांगते मी की त्यानं जे ऑनलाईन ते काय म्हणते थंब थंब मशीनचं सर्व कर्मचाऱ्यांना ते आहे बायोमेट्रिकचं, ठीक आहे. तर बायोमेट्रिकचं आहे आणि आपल्या युनियननं हे कुठून राज्यातून पत्र काढून आणलं की ते शासकीय युनियनचं पत्र नाही आहे, युनियनने दबाव टाकला आणि तिथून ते पत्र काढून घेतलं. मग आता युनियन काम करत नाही का? तर त्यांनी ते पत्र काढून घेतलं आणि सर्व इकडे फॉरवर्ड झालं आहे ते, आणि तो जी आर निघालेला आहे की बायोमेट्रिकची गटप्रवर्तकांना जरूरत नाही. उदाहरण सांगते बरं मी.
मग किती गटप्रवर्तक आहे का स्वतःच्या हक्काविषयी जागरूक आहे सांगा बरं मला. आता मला मी युनियनचं काम बघत असल्यामुळं मला भरपूर गटप्रवर्तकांचे फोन येतात की माझ्या जिल्ह्यातल्या की ताई आम्हाला माझ्या जिल्ह्यातल्या आणि अदर पण जिल्ह्यातल्या येतात मला फोन की ताई मग आमचं ते बायोमेट्रिकचं आमची एम ओ असे म्हणतात, आमचे टी एच ओ असे म्हणतात, असं म्हणतात. तुम्हाला एवढं मोठं पत्र आहे शासनाचं, जी आर आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये सक्ती करण्यात येणार नाही, कारण तुम्ही कर्मचाऱ्यामध्ये मोडत नाही. तुम्ही काय आहे कामावर आधारित मोबदल्यावर आहात. निदान तुम्ही कंत्राटी पण नाही आहे, मानधनी पण नाही आहे, काहीच नाही. मग काय विषय राहिला सांगा बरं. हे उदाहरण दिलं हे तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून, नाहीतर मग म्हणाल की ताई काय म्हणून राहिला. तर असे ते विषय असते. म्हणून म्हणतो मी ग्राउंड लेवलवर तुम्ही काम करता, मी पण काम करतो, पण आपल्यात तेवढी हिंमत असली पाहिजे. आपण त्या गोष्टीला नाही म्हणण्याची धमक ठेवली पाहिजे. नाही म्हणण्याची आपल्यात धमक नाही राहत कधी कधी. आणि मग आपण दुसऱ्याला म्हणतो की तुम्ही नुसते भाषणच ठोकता, तुम्ही आम्हाला नुसतं सांगतात. सांगणं पण हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी ते सांगते. आणि माझा आवाज येतो का ते पण सांगा. मी खास दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी लाईव्ह आली होती आणि हे जे कमेंट होती लागली होती मला, म्हणून मी ते कमेंटवर सुद्धा उत्तर देण्यासाठी सुद्धा आली होती. तर असं आहे ते. तर तुम्ही पत्र निघतात, जी आर निघतात, युनियन दबाव टाकून ते पत्र काढतात, जी आर ते काढतात, पण अंमल करणं तुमचं काम आहे, बरोबर आहे. अंमल तर काही युनियन करू नाही शकत किंवा शासन नाही करू शकत, तुम्हालाच करावं लागत. आता ठीक आहे, एखाद्यानं तुम्हाला आणखी एक उदाहरण देतो. <laughs> तुम्ही समजा एखाद्या ठिकाणी असे गेल्या आणि तुमची गलती नसताना कोणी तुम्हाला मारत असला, आता चाल बा, त्याला राग आला आणि चाल बा म्हणते याला मारूच दे मारूच दे, मग तुम्ही मार खान काय? उदाहरण देते बरं मी, मार खान काय नाही ना, तुम्ही प्रतिकार कराल ना. त्याच प्रकारचं हे आहे की तुम्हाला जर म्हणजे जे कामं लागतात ते म्हणजे मारच खाण्यासारखं आहे, बरोबर नाही? मग तसं करायचं नाही असं. हॅपी दिवाळी मनीषा तिवारी ताई, पहिल्यांदा जुळल्या का मला तुम्ही? हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सर्वांना. चांगली जावो दिवाळी, खूप आनंदाची जावो. आणि मला असं वाटत आहे की केंद्राकडून डायरेक्ट डायरेक्ट पैसे येऊन राहिले तर त्याच्यात वाढीचं पण आलं पाहिजे, मला अशी अपेक्षा आहे. तर बघूया काय होते काय नाही. पण ऑनलाईनचे जे सॉरी केंद्राचे जे पैसे आहेत तर ते मला वाटते भाऊबीजपर्यंत तरी ते पैसे जमा होतील, अशा प्रकारे काम चालू आहे. कारण आजसुद्धा बी सी एमला सुट्टी नाही आहे. आजसुद्धा त्यांनी ते तुमचे काही अकाउंट नंबर वगैरे असते ते व्हेरीफाय करून ते तिकडे पाठवण्याचं काम चालू आहे. तर तुमच्यासाठी चांगली दिवस म्हणजे चांगले दिवस आहे. डायरेक्ट तुमचं जर डी बी टीनुसार पेमेंट होतं आहे तिकडून, तर चांगले दिवस म्हणावं लागेल ना, म्हणजे काही टेन्शन नाही राहणार आहे की कधी पेमेंट टाकता कधी पेमेंट टाकता, डायरेक्ट तिकडूनच येणार आहे पेमेंट. हाय विजया, विद्या बरगट. हां, आज दिसल्या मला विद्या बरगट ताई. आज माझं नोटिफिकेशन आलं होतं का तुम्हाला? हो का? नाही, मला आजच तुमची कमेंट आली तिवारी ताई, नाहीतर बाकी सर्वांच्या कमेंट असतात आणि मी आवर्जून वाचते, कारण मला एक आमच्याच तालुक्यातून फोन आला होता काल विद्याताईचा की म्हणे मॅडम तुमचे मी व्हिडिओ पाहतो आणि तुम्ही माझे नावच नाही घेत म्हणे. म्हटलं तुम्ही कमेंटच नाही, तुमची कमेंट दिसतच नाही. तर म्हणे मी तुमच्या व्हिडिओवर कमेंट करतो. मी म्हटलं मी लाईव्ह आली तेव्हा व्हिडिओवर कमेंट करता काय? मी जर लाईव्ह असली तर मी तुम्हाला उत्तर देते, बरोबर आहे. आणि मग व्हिडिओ सोडल्यावर मी लाईव्ह नसते, त्याच्यामुळं मग असं आहे. तर हाय जय भीम कमल शिरसाट, पहिल्यांदा जुळल्या का मला? आशा सेविका शकिला श्रावण बसावे, गाव पानबारी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. ओके, नमस्ते ताई, कशा आहात? शकू असावे, पेमेंट झालं का? राज्याचं झालं असणार दोन महिन्याचे पेमेंट, ऑक्टोबरचं नाही टाकलं आहे त्याच्यामध्ये. राज्याचं पेमेंट झालं आणि केंद्राचं होईल, होणार आहे, चालू आहे प्रोसेस. नाही झालं म्हणजे कोणतंच नाही झालं का पेमेंट? पाठपुरावा का लागते ताई, जब्बर व्हावं लागते. कसं आहे आता खूप म्हणजे हिंमतही खूप महत्त्वाची आहे, नुसतं जब्बरच झाल्यानं होत नाही, हिंमत खूप महत्त्वाची आहे नाही का? पाठपुरावा करा जिल्ह्यावर, हे सॉरी तालुक्यावर तुमच्या, काय म्हणते काय नाही विचारा, फोन लावायचे, अकाउंटंटला फोन लावायचे की आमचे पैसे आले आणि जी आर दाखवा. जी आर आहे, जी आर नसल्यास मी टाकते वाटलं असतं, पण याच्यावर जे आपलं यूट्यूबचं चॅनल आहे तर त्याच्यावरती धुसट धुसट जी आर दिसतो, म्हणून मी फेसबुकवर टाकलं चालेल का? माझी I D I D माहीत असेल तुम्हाला, माझी I D जर माहीत असेल तर मग मी त्याच्यावर टाकते जी आर. दोन महिन्याचं जे पेमेंट आलं त्याचा तुम्ही दाखवा तो, तुम्ही त्याचं काय म्हणते व्हिडिओ ते जे आहे पेज ते डाउनलोड करू शकता आणि ते तुमच्या बी सी एमला वगैरे दाखवू शकता, जेणेकरून तुमचा पगार लवकर होईल आणि झाला पाहिजे. मला असं वाटतं की सर्वांची दिवाळी चांगली झाली पाहिजे. कशा आहे, खूप काही महिला एकल आहे त्याच्यामध्ये, एकल महिला, डिवोर्सी महिला खूप अशा आहेत. त्याच्यामुळं सर्वांचं या पैशावर अवलंबून असते. मी पण काटोलवरून आहे. कविता येवले, पारडशिंगावरून, Bhorghat P S C. Happy Diwali ताई. आले होती मी पारडशिंग्याला मागच्या वर्षी. छान आहे पारडशिंगा. आणि काटोलला, काटोलवरून नेहमी मी अपडाऊन केला आहे. मी तिकडे बी एस डब्ल्यूला होती, कॉलेजला होती मी तिकडे. तर नेहमी मला काटोलवरून जावं लागत होतं. होय, झालं पेमेंट. Okay, good luck. ताई, मी नवीन, तुम्ही खूप छान माहिती देता. Okay, thank you. तुमच्या पण गटप्रवर्तक देत असतील ना ताई तुम्हाला माहिती. आणि मला असं वाटतं की नुसत्या पैशाच्या बरोबरच तुम्ही जे आपले विषय असतात त्या विषयावर जर सु कमेंट केली की आम्हाला हे ह्या विषयाबद्दल माहिती सांगा, तर मी तुम्हाला सांगू शकते लाईव्हच्या स्वरूपातच. आमचं आज पडले ताई, तालुका परतूर, जिल्हा. ओके, धन्यवाद. सर्वांना पेमेंट मिळालं याची मला जास्त खुशी आहे. सर्वांची दिवाळी चांगली झाली पाहिजे. जालना, जालनावरून एका गटप्रवर्तक ताईचा फोन येत होता मला की बाई आपलं कसं, आपलं कसं. म्हटलं आपलं कसं, तुम्ही पहिले या पहा गटप्रवर्तक सगळ्या, मग आपलं कसं तर बघू आपण, नाही का. आणखी कोण कोण जुळलं आहे? धांडेताईने आल्या का आज? सोनवणे ताई, धांडेताई, आणखी कोण कोण आहात? कमेंट करा. नुसते मला बघतच आहात काय? आणि खरेदी झाली का सर्वांची? सांगा मग, खरेदी केली का तुम्ही? काय काय खरेदी केलं? विषय कोणकोणते घ्यायचे ते पण मला सांगत जा, सुचवत जा आणि आपण ते विषय पण घेत जाऊ. आता तुमचे दर महिन्याला पेमेंट होत जाईल आणि पेमेंटचं नका विचारत जाऊ आता, कारण की दर महिन्याला तर पेमेंट होणारच आहे. पण तुम्हाला जर दुसरी काही माहिती आवश्यक असली आपली हेच आराची, तर आपण त्या माहितीवर व्हिडिओ करत असू. हॅपी दिवाळी रेणुकाताई. रेणुका बेले, बेले ताई कुठून आहात तुम्ही? तुम्ही मला खूप दिवसाचे हे करता, पण तुमचं कमेंट करता, पण जिल्हा तालुका मला काहीच माहीत नाही तुमचा.
माहीत आहे का तुम्हाला, आपल्याला जे आपला जे संविधान आहे, काय म्हणते त्याला, युनियन करण्याचा जो हक्क आहे, आपला मूलभूत हक्क, तर हा आपल्याला संविधानाने दिला आहे. आणि आपण जे काही आपल्या मागण्या मान मागतो हे पण संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर याची सर्वांना अशी जाण ठेवून सर्वांनी जागरूक राहायला पाहिजे असं माझं मत आहे. हॅपी दिवाळी. ओके, सर्वांना सर्वांना हॅपी दिवाळी माझ्याकडून. खूप म्हणजे खूप आनंदाची, भरभराटीची, चांगली जावो खूप. ज्ञानेश्वर पाटील, मला ना चष्मा लावल्याशिवाय दूरचं दिसत नाही, कारण मी आज दुरून बसली, इकडे थोडीशी लांब बसली मी. तर धनिया गावित, धनियाल गावित, हॅपी दिवाळी. आणि माहिती आहे का, जे लोक भरपूर पैसे आहे, जसे की आपले अंबानी झाले, टाटा, बिर्ला जे काही असतात ते, तर यां यांना पण माहिती आहे का, संविधानानुसारच हा अधिकार आहे. मालमत्तेचा सुद्धा अधिकार बाबासाहेबांनी याच्यामध्ये लिहून ठेवलेला आहे संविधानामध्ये, आणि त्या संविधानानुसारच सर्वांना चालावं लागतं. ते राजा असो का रंक असो, म्हणजे किती काही मोठा माणूस असला तरी त्याला हेच करावं लागतं. म्हणून तुम्ही मला असं वाटतं की सर्वांच्या कुठं कोण कुठल्याही जातीचा असो, काही असो, पण त्याच्या घरात हे संविधान असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या अधिकाराविषयी तुम्ही जागरूक राहा. जसं आता तुम्ही कर्मचारी आहात, एक आशा आहात, बरोबर, तुमचे अधिकार, तुमचे हक्क तुम्हाला माहीत असायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही भांडणार ना, नाही का? नाही तर मग तुम्हाला तुमचे अधिकारच काय आहेत हेच माहीत नाही. आता सदा सदा माहीत आहे का तुम्हाला, तुमचा जी आरसुद्धा माहीत नाही, तुमची पोस्टिंग जी आहे, आता तुम्ही तुमचे जे गाईडलाईन आहे, तुमच्या क्रायटेरिया आहे, जो न जेव्हा आपला हे देते, काय म्हणते आपलं त्याला, ओके, आशीर्वाद आहे माझा सर्वांना, सर्वांची दिवाळी चांगली जावो, भरभराटीची जावो. तर तर असं असते ते. म्हणून ताई तुम्हीच मला सर्वांचे माझ्याशी माझ्या पाठीमागे हात राहू द्या, मी जेणेकरून तुम्हाला ज्या काही नवीन नवीन अपडेट असतील त्या सर्व तुमच्या तुम्हाला पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि ओके, मी आहे अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यातून आहे मी. तुम्ही मला पहिल्यांदा जोडल्या का? पाटील, ज्ञानेश्वर पाटील.
आणि माहीत आहे का, जो समजा मालमत्तेचा हक्क आहे, तुम्ही तुमच्या जवळ कितीही मालमत्ता ठेवू शकता, म्हणजे व्हॅलिड रीतीनं, म्हणजेच जसं की सरकारला टॅक्स भरणं, सरकार आणि जे सरकारला टॅक्स भरत नाही, चोरून लपून पैसे ठेवते, तर मग त्याच्यावर धारा पडते, माहिती आहे का तुम्हाला? धाडा पडते त्या पैशावर. तर हा जो अधिकार आहे मालमत्तेचा अधिकार, हा सुद्धा संविधानात आहे. आणि जो कर्ज वगैरे काढतो आपण त्याचासुद्धा अधिकार आहे याच्यामध्ये. खूप खूप चांगली माहिती आहे. सर्वांनी जे संविधान आहे सर्वांच्या घरी घेऊन या आणि त्याच्यामध्ये वाचत चला की तुमच्यासाठी काय काय आहे त्याच्यामध्ये. कधी आपल्याला जर आपल्या कामातून जर वेळ भेटला तर आपण संविधानावर सुद्धा, संविधानातले जे काही विषय आहे, मूलभूत गर हक्क, स्वातंत्र्याचा अधिकार आणि जगण्याचा अधिकार, जे काही असेल ते आपण सर्व आपण बघूया. जसं जसं आपल्याला ह्या कामातून फुरसत भेटेल तसं तसं. आणि करंजा लाडू झाल्या का? हे ज्ञानेश्वर पाटील दादा खूपच कमेंट करू राहिले. आशा ताई आहे की हे दादा आहे आपल्या याला आले लाईव्हला, तर मला माहीत नाही आहे. तुम्ही कुठून आहात? ताई आहे की दादा आहे ज्ञानेश्वर दादा? तर कमेंट करा कुठून आहात तुम्ही. मी तर आहे अमरावतीवरून, सर्वांना माहिती आहे ज्या मला बघतात रोज रोज माझ्या आशा आणि गटप्रवर्तक. तुम्ही कुठून आहात? मला खुशी आहे माझं काही काही अशा एवढ्या छान छान कमेंट होत्या, खूप म्हणजे एवढ्या मी वाचू नाही शकत. सर्वांना मी लाईक केलं, तुमच्या कमेंट बघू शकाल तुम्ही, तुमच्या चॅनलवर दिसत असेल ते की मी लाईक केलं म्हणून सर्वांना. आणि आवर्जून मी लाईक करते की तुमच्या मी कमेंट बघितल्या. वाईट कमेंट जर असल्या कोणाच्या त्या पण मी बघते, आणि वाईट कमेंट जर असली तर मी डायरेक्ट लाईव्ह येऊन त्या कमेंटबद्दल सांगते. आणि चांगल्या कमेंट असल्या तर मी तुम्हाला लाईकच करते, तुम्हाला माहीतच आहे. अशी एकही कमेंट नाही की मी ती सोडत नाही, कारण मला माहीत आहे की माझ्यावर व खूप आशांचा असा विश्वास आहे आणि त्या मला आवर्जून कमेंट करतात आणि त्यांना त्या विश्वासाला तडा जाऊ नये आणि त्यांना जे योग्य मार्गदर्शन आहे, योग्य माहिती आहे तर मी त्यांना दिली पाहिजे, असंच माझा हेतू राहतो आणि ते मी करते. हाय विनोद पवार, कुठून आहात? कुठून आहात दादा आपण?
बरं जाऊ द्या मग, करंजा लाडू झाल्या असन तर पाठवून द्याल. हॅपी दिवाळी भाविका चौधरी. कुठून आहात तुम्ही चौधरी ताई? ताई तू आज चष्मा का घातला नाही? आज नाही घातला मी चष्मा. घालू का? मला दिसून नाही राहिलं, कमेंट पण वाचता नाही येऊन राहिल्या. मुंडे, दीपक मुंडे. ओके. नाही त्या दिवशी मला चष्म्यावर काय म्हणे कोणाची तरी कमेंट होती, खूप भारी कमेंट होती बाबा ती. चष्मा नाही शोभून राहिला आणि ती दातं कशी कशी दिसते. आता कसं आहे, निसर्गानं आपल्या आईवडिलाला बनवलं आणि त्या आईवडिलांना आपल्याला बनवलं आणि जी निसर्गाची देण आहे ती आहे. आपण त्याच्यामध्ये आर्टिफिशियल तर काही करू नाही शकत. आर्टिफिशियल करू शकतो आपण, पण कशानं कशाला, जे देवान दिलं ते तसं राहायचं. म्हणजे देवानं म्हणजे जे निसर्गानं आपल्याला दिलं तसं राहायचं. जसे दाता आहे तसेच राहू द्यायचे, जसे नाक आहे तसंच राहू द्यायचं. काय त्याला नाकाला काय त्या श्रीदेवी का आपण श्रीदेवीसारखं नाक हे करायचं, नाकाची काय म्हणते त्याला सर्जरी करायची, डोळ्याची सर्जरी करायची, सगळ्याच सर्जरी करायची. काय पण ना काय कमेंट करता? मला कोणी नाही बोलत, मग मीच झाडून काढते, असं काही नाही आहे. मला कमेंट वाचता नाही येत, मला चष्मा पाहिजे, पण मी आज जाणून नाही लावला. मी दुरून दुरून बघत आहे कमेंट तुमच्या काय काय आहे ते. थोडं असं बघावं लागते असं, पण चष्म्याबिगर पण मला चष्मा माहिती आहे का कशाचा आहे? कॅम्प्युटरवर जे आम्ही ऑनलाईन काम करतो ना, आशांचं जे पेमेंट शीट आणि बाकीचे जे कामं करतो ना, त्याच्यासाठी नुसता चष्मा तो. मला चष्मा लागला नाही, पण मी तो चष्मा मोबाईलवर सुद्धा वापरते, कारण डोळे खराब नाही झाले पाहिजे म्हणून. आणि हा दादा खूपच कमेंट करत आहे, ताई तू खरंच खूप छान दिसते. हो दादा, मी खरंच खूप छान दिसते. तुझीच बहीण आहे ना, म्हणून खूप छान दिसते मी. धन्यवाद त्याबद्दल आणि एवढ्या साऱ्या कमेंट केल्याबद्दल. तर तुझ्यासाठी मी एक चष्मा घालून दाखवतोच मी आता.
एवढ्या कमेंट करते लोक आणि वेळही बरा भेटते. बरं, असे काही झालं का तुमचे फराळ गिराळ झालं का? फराळ गिराळ झालं असं तर फोटो टाकून दे जा फराळाचे, म्हणजे पावलं बा मला, नाही का? ताई तुझा चष्मा आज कोणी घातला म्हणजे दादा माझा चष्मा माझ्याच जवळ आहे आणि आता मी तुला घालून दाखवते चष्मा. माझा चष्मा कोणी घालू नाही शकत माझ्याशिवाय. बरं दादा, तुला चष्माच घालून दाखवते मी. कोण्या गावचा आहेस रे तू? तुझं गाव घेऊ सांग पहिले, तुला चष्माच घालून दाखवते. तुझं गावाचं नाव सांग आता तू. दीपक मोंडे, सांग आता तुझ्या गावाचं नाव कुठलं आहे तर.